नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी आपल्याला एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर लक्ष्मी प्राप्तीचा हा सर्वात प्रभावी उपाय आहे. तर या उपायाने घरामध्ये सुख समाधान नांदेल. तर आवर्जून सर्वांनी वेळात वेळ काढून उद्या गुरुवारी हा एक उपाय नक्कीच करा. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे आणि एक प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर माता लक्ष्मीला आकर्षित करणारे, त्यांना अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजेच लवंग. तर लवंगांचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर या उपायाने महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील, तसेच घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदेल. तर हे उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला अकरा लवंग घ्यायचे आहे. तर हे अख्खे लवंग घ्या, म्हणजेच तुटलेले नसावेत, त्याचं फुलंही असलं पाहिजे, तर तेही, तेही असलं पाहिजे. असे चांगले अकरा लवंग निवडून घ्यायचे आहे, चांगले बघून घ्या. तर आपण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत असतो तेव्हा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम याचे पठण करायचे आहे. तर हे तुम्हाला महालक्ष्मी महात्म्य या पुस्तकामध्ये आहे. तर ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. तर ज्या घरामध्ये रोज महालक्ष्मी अष्टकमचं पठण होतं तर त्या घरामध्ये कधीही कशाचीच कमी पडत नाही. माता लक्ष्मी अखंड त्या घरामध्ये वास करते. तर अगदी श्रद्धेने या सेवा करा, तर नक्कीच मा-, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन अखंड वास करेल. तर ही सेवा रोज आपल्याला अकरा वेळा करायची आहे. तर ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच आवर्जून ही सेवा मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी करा आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी रोजही ही सेवा केली तरीही चांगलंच आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर एक लवंग हातामध्ये घ्यायचं व एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं व ती, ती लवंग बाजूला ठेवायची आणि त्यानंतर परत दुसरी लवंग घ्यायची, परत एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती लवंग बाजूला ठेवायची. तर असं एक एक करून आपल्याला संपूर्ण अकरा लवंग एक एक करून घ्यायचे आहे आणि त्यावर महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तर ही लवंग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तर हे अकरा वेळा आपल्याला एक एक लवंग हातात घेऊन हे पठण करायचं आहे. त्यानंतर या लवंगांचं काय करायचं, तर हे लवंग हे सर्व लवंग एक लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तिजोरीतही ठेवू शकता. तसेच जेव्हा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर अमावस्या आहे तर शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही, अ, तो दिवस सोडून तुम्ही अमावस्या संपल्यानंतर, अमावस्या झाल्यानंतर आपण ती जी लवंग आपण कपड्यात बांधून ठेवली आहे तर ती काढायची आणि ती रोज एक एक करून तुम्ही खाऊ पण शकता. तर घरातील इतर व्यक्तींनाही खायला देऊ शकता. आणि देवघरामध्ये ठेवल्या असतील तर त्या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी त्या काढून त्यांची पूजाही आपल्याला करायची आहे. तर परत त्याच प्रकारे आपल्याला एक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. तर असं एक एक लवंग हातामध्ये घेऊन अशा अकराही लवंगांवर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि परत त्या लवंग त्या कपड्यामध्ये बांधून ठेवून द्यायचे आहेत. आणि शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी किंवा अमावस्या झाल्यानंतर तुम्ही त्या काढून तुम्ही घरा खाऊ शकता. तर या सेवेने घरातील नकारात्मकता निघून जाते, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं. तर अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर नक्कीच सर्वांनी ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल, चांगला अनुभव मिळेल. तर मा माता लक्ष्मीला लवंग हे खूप प्रिय आहेत आणि त्यावर त्यामुळे या सेवेमध्ये आपण जर लवंग वापरले तर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल आणि आपल्या घरातही अखंड वास करेल. तर महालक्ष्मी अष्टकम ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे आणि मा माता लक्ष्मीची ही आवडती सेवा आहे. त्यामुळे आवर्जून सर्वांनी महालक्ष्मी अष्टकमचं पठण या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करा. त्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी ही रोज महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा जरी पठण केलं तरीही खूप चांगलं आहे. तर तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर तुम्ही कायमस्वरूपी ही रोज तुमच्या नित्यसेवेबरोबर ही पण सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल आणि चांगलं फळ मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.